तालुकात जुन्नर येथे एसटी व कारच्या झालेल्या अपघातात मारुती या कारमधील झाले असून ते बारा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे सदर सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे कल्याण हायवे वरती वाघेरे कॉलेज समोर चौकात ही घटना घडली आहे यामध्ये ब्रिझा गाडीतील महेश तानाजी गायकवाड वैवर्ष तेवीस राहणार विद्यानगर मोहोळ तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर व प्रतीक अशोक शिर्के पैठण जिल्हा संभाजीनगर या दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला पंचावन्न व एस टी बस वाहन क्रमांक एम एच चौदा बी टी बेचाळीस ऐंशी या वाहनांचा अपघात झाला असून दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय एस टी बस ही पारनेर डेपोतील असून पारनेरवरून मुंबईला जात होती एस चालक रमेश वसंतराव मोरे वैवर्ष शेहेचाळीस वडजिरे तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर व वा वाहक अशोक माधव तांबे वैवर्ष पस्तीस राहणार गोरेगाव तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर असं असून सदर घटनेबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे